आता आज आपला कोल्हापूरचा नेमबाज स्वप्नील कुसाळे याला आज कांस्य पदक मिळाले ऑलिम्पिकमध्ये. त्याचं मी आता अभिनंदन केलंय, त्याला शुभेच्छा दिल्या. कोल्हापूरच्या आपल्या महाराष्ट्रातला स्वप्नील कुसाळे याला ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळणं ही आपल्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. अतिशय खडतर मेहनत करून सर्वसामान्य कुटुंबामधला स्वप्नील कुसाळे आज ऑलिम्पिकमध्ये पोहोचला आणि म्हणून मी त्यांच्या वडिलांचं अभिनंदन केलं, त्यांच्या कोचचं अभिनंदन केलं आणि त्यांचं देखील व्हिडिओ कॉलवर त्यांचंही अभिनंदन केलं, त्याच्याशी बोललो आणि 13 कोटी जनतेच्या वतीने स्वप्नील कुसाळे याचं खूप खूप अभिनंदन, त्याच्या पुढच्या वाटचालीस शुभेच्छा. राज्य सरकारच्या वतीने 1 कोटी रुपये त्याला आपण बक्षीस देखील दिलंय आणि आल्यानंतर त्याचं सरकार शासनाच्या वतीने स्वागत करेल. पुढच्या त्याच्या ऑलिम्पिकच्या वाटचालीमध्ये त्याला पूर्णपणे राज्य शासन मदत करेल, सहकार्य करेल.
उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवरती टीका केली आणि उर्दू सुरली विधानसभेत काढेल असं म्हटलं आहे का? उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवरती जहरी टीका केली आहे आणि उर्दू सुरली लोक विधानसभेत काढेल असं त्यांनी म्हटलं आहे.
आता उरली सुरली कुणाची काढण्यापेक्षा उरली सुरली त्यांच्याकडे, उबाठाकडे शिवसेना उरली आहे ती त्यांनी वाचवावी. आणि दिल्ली खूप दूर आहे, दिल्ली बहुत दूर आहे, गल्लीमधून दिल्लीपर्यंत पोचायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी आज देवेंद्रजींवर आगपाखड केलेली आहे, याच्यातून ते किती गोंधळलेले आहेत आणि किती म्हणजे काय म्हणतो त्याला, हा किती म्हणजे मनामधून जे सरकार काम करतंय, आज राज्य सरकार जे विकास करतंय, विकास प्रकल्प पुढे नेत आहे, कल्याणकारी योजना करते, त्यामुळे हे सर्व विरोधक गोंधळलेले आहेत. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. खरं म्हणजे यांचं अशा परिस्थितीमध्ये, अशा राजकारणामध्ये अशी भाषा बोलणं ही खरं म्हणजे याच्यावरून त्यांची जी काही वृत्ती आहे, किंबहुना त्यांच्या पायाखालची वाळू जी सरकलेली आहे हे त्याच्यातून दिसून येतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, आता माझे सहकारी म्हणून आम्ही टीम म्हणून जे काम करतोय महाराष्ट्राला माहीत आहे. आणि आम्ही सर्वजण या राज्यामध्ये जे काही विकासाचे प्रकल्प पुढे नेतोय, कल्याणकारी योजना पुढे नेतोय, त्याचे निर्णय घेतोय, यामुळे झालेली पोटदुखी आहे आणि त्यातूनच अशा प्रकारचं खालच्या पातळीवरचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. पहिलं तर त्यांनी स्वतःचा पक्ष वाचवावा, नंतर दिल्ली गाठावी.
ही खरं म्हणजे एक प्रकारची वैचारिक दिवाळखोरी आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही. अशा प्रकारची खालच्या पातळीवरची टीका, तू तू मैं मैं, हे महाराष्ट्राची परंपरा नाही आहे. महाराष्ट्राची एक संस्कृती आहे. हे पुरोगामी महाराष्ट्र आहे. आणि आज आपली जी काही ज्या पद्धतीने जे विरोधक ज्या पद्धतीने खालच्या पातळीवरचे आरोप करतायत, त्यांना ही लाडकी बहीण एकदम मनाला लागलेली आहे, लाडका भाऊ एकदम मनाला लागलेला आहे आणि त्यामुळे ते अशा याच्यातून वैचारिक दिवाळखोरीतून अशा प्रकारचे वक्तव्य करू लागलेले आहेत. पण आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देणार नाही. आम्ही आरोपाला कामातून उत्तर देऊ आणि म्हणून आम्ही काम करत राहू, कल्याणकारी योजना राबवू. त्यांना जे चिंता आहे की योजना म्हणजे जे फेक नरेटिव्ह करतायत की योजना फसव्या आहेत, त्यांना आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये जेव्हा रक्षाबंधनच्या अगोदर दोन इन्स्टॉलमेंट जातील तेव्हा त्यांचे डोळे पांढरे होतील. आणि म्हणून माझ्या बहिणींना देखील माझं सांगणं आहे, मी नेहमी सांगतो की या सावत्र भावांपासून सावध राहा. यांना पोटदुखी आहे. तुम्हाला मिळालेले पैसे त्यांना बघवत नाहीत, मिळणारे पैसे बघवत नाहीत. तुम्हाला सरकार तुमच्या पाठीशी उभं आहे, बहिणींच्या आणि भावांच्या.